नमस्कार, Homemaker aanu या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय असा आहे की गृहिणींसाठी घरातून करता येणारे व्यवसाय. तर गृहिणी घरात बसून खूप काही करू शकतात. त्यांच्यासाठी मी अशा 10पेक्षा जास्त असे व्यवसाय घेऊन आले की ज्या घरात बसून तुम्ही स्वतः इन्कम स्वतःचं जनरेट करू शकता आणि प्रत्येक गृहिणी हे करू शकते. फक्त स्वतःमध्ये करण्याची एक उमेद हवी आहे आणि ती उमेद एक प्रत्येक स्त्रीमध्ये असते. प्रत्येकाकडे काही ना काही स्किल हे अवेलेबल असतं आणि ते स्किल वापरून आपण आपली इन्कम सोर्स हा जनरेट करू शकतो. जेव्हा एक स्त्री कमवायला लागते तेव्हा तिची घरातही व्हॅल्यू एक वेगळीच असते आणि जेव्हा ती कमवत नसते तेव्हाही तिची व्हॅल्यू एक वेगळीच असते. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात की असे कोणते व्यवसाय आहेत की प्रत्येक स्त्री घरात बसून करू शकते. फक्त काहींना वातावरण तसं म्हणजे पाहिजे की असे प्रत्येक व्यवसायासाठी वातावरण काही ना काही असतंच. तर जाणून घेऊया. तर पहिला बिझनेस असा आहे, एक बिझनेस वुमन म्हणून जर आपण स्वतःला पाहिलं तर आपण एक खूप छान म्हणजे खूप छान एक मोटिवेशन आपल्याला भेटतं. तर त्यामध्ये पहिला बिझनेस तुम्ही करू शकता केक. केक हे आपण असं काही नाही आहे की आपण कुठेतरी जाऊन क्लास केला पाहिजे किंवा हे केलं पाहिजे. आत्ता प्रत्येकीच्या हातात एक स्मार्टफोन आहे. स्मार्टफोनद्वारे तुम्ही केक हे शिकू शकता. वैयक्तिक मी सुद्धा शिकलेली आहे ऑनलाईन यूट्यूबवरून पाहूनच केक. आणि त्यासोबतच तुम्ही एक चांगले जर एक होम बेकर झालात तर तुम्ही त्याचे क्लाससुद्धा घेऊ शकता. म्हणजे एका व्यवसायासोबत तुमचा दुसराही त्याला जोडलं म्हणजे जोडून व्यवसाय चालू होऊ शकतो. केक आणि तुम्ही स्वतःहीच ते केक सेल करू शकता किंवा एखाद्या बेकरीशी कनेक्ट होऊन तुम्ही ते केक विकू शकता आणि तसेच तुम्ही क्लाससुद्धा घेऊ शकता घरी. त्याच्यानंतर दुसरा आहे ट्युशन. तुम्ही मुलांना शिकवू शकता. LKG, UKG, nursery, first standard. तुमचं जर एज्युकेशन झालेलं असेल, कमीत कमी ग्रॅज्युएशन म्हणा किंवा 12वी झाली असेल तरी तुम्ही क्लास घेऊ शकता LKG, UKGचे. त्यानंतर तिसरा असा पॉईंट आहे तो म्हणजे सगळ्यात माझा फेवरेट स्टिचिंग. तर तुम्हाला जर स्टिचिंग आवडत असेल, शिलाईकाम आवडत असेल तर तुम्ही या क्षेत्रात खूप काही करू शकता आणि याच्या रिलेटेड मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईन. तुम्हाला जर आवडत असेल बघायला नक्की मला कमेंट करून सांगा.
स्टिचिंगमध्ये तुम्ही फक्त ब्लाऊज, ड्रेस एवढंच न शिवता तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे शिवू शकता. ते सुद्धा तुम्ही घरी बसून ऑनलाईन शिकू शकता स्टिचिंगचं कामसुद्धा. आणि स्टिचिंग एक असा बिझनेस आहे की त्याला कधीच मरण नाही, तो कधीच बंदसुद्धा पडणार नाही. तर त्याला जोडून तुम्ही एक चांगले जर एक शिलाई काम चांगलं जर करत असाल तर तुम्ही क्लास घेऊ शकता ऑनलाईन, ऑफलाईन, यूट्यूबवरती सगळं काही अवेलेबल आहे. त्याच्यानंतर तिसरा बिझनेस असा आहे की ज्यांना मेहंदी काढण्यात इंटरेस्ट आहे, खूप छान मेहंदी काढतात, अशा अशा बायकांनी आपलं एक लग्न, आता लग्नाचे सीझन चालू झाल्यानंतर तुम्ही एक असं बनवू शकता, एक बॅनर म्हणा किंवा एक अशी पोस्ट बनवा की तुम्ही मेहंदी काढू शकता, असं लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला खूप लांबून लांबून ऑर्डर येतील आणि मेहंदीमध्ये सुद्धा खूप इन्कम आहे. तर एका एका ब्रायडलच्या हातावरती, पायावरती मेहंदी काढायचे खूप बायका चार्जेस घेतात. कमीत कमी 7-8 हजार रुपयेसुद्धा चार्जेस ह्या बायका घेतात. तर आता प्रत्येकजण सणाला काही ना काही डोहाळे जेवण असतं, अशा प्रत्येक फंक्शनला म्हणा किंवा सणाला म्हणा बायका ह्या मेहंदी काढतात. तर तुम्ही मेहंदीचाही बिझनेस करू शकता, त्यासोबत तुम्ही क्लासही घेऊ शकता. म्हणजे इथेच तुमचे जवळजवळ एका एका बिझनेससोबत दुसरा बिझनेस हा तुम्ही जोडून करू शकता. तर त्यानंतर पाचवा बिझनेस असा आहे, तुम्ही पार्लर करू शकता. कमीत कमी बेसिक जरी पार्लर शिकलं तरीही खूप फायदा आहे. बेसिक पार्लरमध्ये तुम्ही आपलं घरगुती सलून चालू करू शकता. घरगुती बायका येतात, खूप येतात पार्लरला, तर आजकाल खूप डिमांड आहे. त्यानंतर आपला सहावा बिझनेस आहे, तुम्हाला विणकाम जर आवडत असेल तर तुम्ही मायक्रमच्या धाग्यांचं किंवा इतर उलनचं म्हणा तुम्ही विणकाम करू शकता, त्याचं मार्केटिंग करू शकता. ते सुद्धा एक खूप छान बिझनेस आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही क्लासही घेऊ शकता. त्यानंतर सातवा बिझनेस नाही म्हणता येणार, एक करिअरच्या दृष्टीने सुद्धा खूप लोकांनी यावरती कमवलेलं आहे. तर आणि विशेष म्हणजे बायकांनी तर खूप, बायका ह्या क्षेत्रात खूप पुढं आहेत असं तरी मला वाटतं. तर तो म्हणजे सर्वांच्या आवडीचा एक फेवरेट आता असं बिझनेस म्हणता येईल किंवा करिअर म्हणता येईल, ते आहे यूट्यूब. तुमच्याकडे असणाऱ्या प्रत्येक आपण म्हणू शकतो प्रत्येक कला तुम्ही यूट्यूबवरती दाखवू शकता, तुमच्या कलेला वाव देऊ शकता. असा प्लॅटफॉर्म म्हणजे यूट्यूब आहे. त्यातून तुम्ही इन्कम जनरेट करू शकता, भरपूर लोकांना भेटू शकता.
डायरेक्टली नाही तर इनडायरेक्टली. त्यानंतर आठवा बिझनेस आहे टिफिन सर्व्हिस. जर कोणी बायका शहरात राहत असतील तर टिफिनचा बिझनेस हा खूप छान बिझनेस आहे आणि इन्कमसुद्धा खूप छान आहे. बायका आपल्या किचनलासुद्धा एक बिझनेसमध्ये कन्व्हर्ट करू शकतात आणि करतात, खूप बायका करतात. तर तुम्हीसुद्धा टिफिन सर्व्हिस चालू करा. यावरती डिटेल व्हिडिओ पाहिजे नसेल तर कमेंटमध्ये नक्की मला तसं सांगा. त्यानंतर 9 नंबरला एक जर एज्युकेटेड किंवा शिकलेल्या मुली बायका घरी बसून असतील तर तुम्ही स्पोकन इंग्लिशचे क्लास घेऊ शकता, स्पोकन स्वतःही शिकू शकता आणि लहान लहान मुलांचे तर घेऊ शकतात. ग्रॅज्युएशन आता बऱ्यापैकी मुली बायका ग्रॅज्युएशन झालेल्या आहेतच, त्या स्पोकन इंग्लिशचे क्लास हा आरामशीर घेऊ शकतात आणि आपला इन्कम सोर्स जनरेट करू शकतात. त्यानंतर 10 नंबरचा बिझनेस आहे रांगोळी डिझाईन. तुम्ही जर छान आर्टिस्ट असाल, रांगोळी काढत असाल तर नक्कीच तुम्ही सणाला म्हणा किंवा क्लास घेऊ शकता हे रांगोळीचे. रोज नाही कोणी काढायला बोलवत रांगोळी, पण क्लास नक्कीच घेऊ शकता रांगोळीचे. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्याजवळ शाळा असेल किंवा असं काही असेल तर तुम्ही डे केअर स्टार्ट करू शकता. त्याची ऑफिशियली माहिती जनरेट करून तुम्ही डे केअरसुद्धा स्टार्ट करू शकता. त्याच्यानंतर 12वा बिझनेस असा आहे, म्हणजे ज्या बायकांना म्हणजे सुगरणी आहेत त्यांनी उन्हाळी कामाचा बिझनेस करावा. त्यामध्ये कुरडई, पापड, लोणचे, कसले कसले पापडाचे प्रकार असतात ते मला सुद्धा एवढं सांगता येणार नाही. एवढे भारी भारी पापड असतात आणि इतके इझी असतात बनवायला, खूप म्हणजे खूप. साबुदाण्याचे, उडदाचे, मुगाचे, ज्वारीचे, बाजरीचे खूप असे पापड असतात. त्यामध्ये तुम्ही ते उन्हाळी काम म्हणून करू शकता. अशा प्रकारे या चॅनलवर Homemaker aanu या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला गृहिणींसाठी घरातून करता येणारे बिझनेस कोणते आहेत, व्यवसाय कोणते आहेत, तुम्ही तुमचा इन्कम जनरेट करू शकता. धन्यवाद.